हम्म, एक एक पूर्ण कसा खातो तू? छान असा. Speaker F A D S A D S. Hi everyone, नमस्कार and welcome back again. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आज मलाही खूप मस्त वाटतंय. रेग्युलर दिवस आहे, पण अ, कसं आहे ना, या आधीचा एखादा दिवस, एखाद दुसरा दिवस आजारपणात किंवा असा वेगळा गेला असेल ना, ज्या दिवशी आपला मूड व्यवस्थित नव्हता किंवा काही झालं असेल, त्यानंतरचा दुसरा दिवस आपल्याला खूप जास्त एनर्जी आणि असं वाटतं की नाही यार, दोन कामं जास्त असले तर परवडतात, पण ते आजारपण किंवा असा दिवस नको. तसंच मला आज वाटतंय. दिवसाची सुरुवात उशिरा झाली आहे. अ, अश्विन तर सकाळी उठले होते, आत्ता ते मस्त फ्रेश होऊन आंघोळ करून वॉकला सुद्धा गेले. आज जरा लेट गेले, दहा वाजलेत आत्ता, पण मला माहिती आहे वॉक म्हणजे ते चहा किंवा कॉफी पिऊन येतील. आणि मी तर आज लेट उठले कारण मी भरपूर अशी झोप घेतली आणि मस्त फ्रेश वाटतंय मला आता. रियांशही उठला आहे आणि अ, त्याचं असं असतं की सकाळी उठल्यानंतर आता सुट्टीचा दिवस आहे तर मोस्टली खाली खेळायला जाणं होतं किंवा मग अ, आता सध्या अभ्यासाचं जरा जास्त अ, लक्ष द्यायचं आहे. मला असं वाटतं की मी यामुळे ना थोडंसं त्याच्याकडे कमी लक्ष देणं होतंय, पण मला थोडासा ब्रेक किंवा मग थोडे व्हिडिओज आपले अ, कमी येतील, पण आता थोडंसं त्याच्याकडे लक्ष देते, कारण अभ्यासाची वेळ असली की त्याचा अभ्यास घ्यावा लागतो, कारण तो काही स्वतःहून करत नाही. तर आता त्याला आंघोळ करायला लावते आणि अभ्यासाची सुरुवात अशी सकाळी सकाळी आमची होते असं कधी होतच नाही. एक तर टी व्ही बघितल्या जाते किंवा खेळून आल्यानंतर मग कुठे अ, म्हणजे इथे जरा बरं वाटतं आणि त्यानंतर मग अभ्यासाची सुरुवात होते, बरोबर ना?
हो.
का असं का तू सकाळी, मी तर सकाळी उठून अभ्यास करायची.
मी नाही करायचो कारण मला चांगलं नाही वाटत.
मी नाही करायची. चल घे आता तू आंघोळीला जा. एक लाडू हात चांगले आहे का? हम्म, एक एक पूर्ण कसा खातो तू? छान असा मस्त तोडत तोडून खायचा असतो.
अरे आतमध्येच तोडून तोडून असं येते.
आतमध्येच तोडून तोडून खातो काय यार. तर हे यासाठीच बनवलं मी. आज काही मी ब्रेकफास्ट बनवणार नाहीये. अ, अश्विन सकाळी फ्रुट्स खाऊन गेले वॉकसाठी. आता आम्ही पण एक किंवा दोन हा ड्रायफ्रूट लाडू खातो. पेरू आहे, केळी आहे आणि आज मला मस्तपैकी सावजी अंडाकरी बनवायची आहे. खूप दिवस झाले सावजी सावजी अंडाकरी नाही बनवली. मागच्या वेळी मी एक बिर्याणी बनवली होती, मस्त झाली होती ना?
तू काही बोलतच नाही बघ, तू सगळ्यांना ना असा व्हिडिओमध्ये आलेला आवडतो, पण तू काही बोलतच नाही. रियांश आता असं वाटतंय की लवकर मोठा झालाय, म्हणजे खूप असा बडबड करत नाही पहिलेसारखा, म्हणजे करतो पण असा व्हिडिओमध्ये नाही तर पहिले खूप यायचा. जर आधीचे व्हिडिओ बघितले ना, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो <laughs> असं सगळं म्हणायचा, काही पण बोलायचं. शेवटी मला त्याला म्हणावं लागायचं की चल बाजूला हो जरा, मला बोलू दे. पण आत्ता असं होतं की ॲक्च्युली मी जेव्हा शूट करत असते तेव्हा तो एकतर घरीच नसतो, असतोही तर त्याचा टी व्ही चालू असतो किंवा खेळायला गेला असतो किंवा मग अभ्यास करत असतो. तर असं त्याचं पण स्केड्यूल आहे ते असं पॅक आहे, पण ठीक आहे, येत जाईल तो थोडा थोडा. मस्त झालेत ना लाडू? आता हा जो एग ट्रे आहे तो मी घेतला होता तेव्हा मला कमेंट आल्या होता की यात ना आपोआप एग फुटतात, पण मला तरी अजून एक्सपिरियन्स आला नाही आहे. आता झाले असतील तरी बरेचदा मी हा वापरला आहे, यूज केला आहे, पण अजूनपर्यंत तर असं काही झालं नाही आहे. तर तुम्ही हा घेऊ शकता, छान आहे. बघा वरती असे एक डझन अंडी बसतात आणि खाली एक डझन, आणि यापेक्षाही जास्त आणायचे असेल तर आपला जो नॉर्मल फ्रीजमधला जे ट्रे असतात ना छोटे सहा सहा याचे, त्यात पण आपण ठेवू शकतो. आता थंडीचे दिवस आहे तर बऱ्यापैकी स्टोअर करून आपण यामध्ये ठेवू शकतो. यापेक्षाही मोठे ट्रे येतात, हा प्लस यापेक्षा आणखी तीन डझनवाले ट्रे पण मी टॅग करते जर तुम्हाला हवे असतील तर. झाडांना मी कुठलंच फर्टिलायझर वापरत नाही असं विकतचं, फक्त हे जे जास्वंदाचं झाड आहे ना त्याच्यासाठी मला काहीतरी आणावं लागेल, कारण यावर ती सारखी व्हाईट कलरची कीड लागते आणि बरोबर फुलांच्याच जागी. त्यात मला कोणतरी कमेंट केली होती जेव्हा मी विचारलं होतं की मला काही नवीन झाडं सांगा, तर तू कढीपत्ता किंवा अशा भाज्यांची झाडं लाव, पण मी ना ती रिस्कच घेत नाही. कढीपत्ता, मिरची याआधी मला खूपदा लावलेली आहे मी आणि ती नेहमी खराबच झाली, त्यामुळे ते आणून ते झाड खराब होण्यापेक्षा विकत आणलेलंच बरं असं मला वाटतं, कारण ते झाडावर कीड लागली ना त्या की ते काही परत यूज करायची इच्छा होत नाही. शेवंती आणि बाकीचे झाडं मला आणायचे आहेत. आता त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला लागले, तोपर्यंत रियांशची आंघोळ टी व्ही पण बघून झाला होता आणि त्याचे मित्र बोलवायला आले होते. तोवर मला आठवलं की अरे काल रात्रीची खिचडी होती आणि तिला तडका द्यायचा होता, म्हणजे फोडणीची खिचडी बनवायची होती. फोडणीची खिचडी खरं तर रियांशला खूप आवडते, पण खेळण्यापुढे त्याला काहीच आवडत नाही असं म्हटलं तरीही चालेल. खेळायची त्याला इतकी जास्त घाई झाली होती ना की अगदी थोडीशी खिचडी त्यांनी खाल्ली आणि आम्ही नाश्ता केला नव्हता, तर आत्ता आता खिचडी बघून आम्हालाही भूक लागली म्हणून मी आणि अश्विन दोघांनीही खिचडी खाल्ली. तर आता मी भाजीचा मसाला तयार करून ठेवला आहे आणि भाजी बनवायला काही उशीर लागणार नाही. चपात्या मी गरमागरमच बनवेल, पण आता खूप दिवसापासून किराणा सामान आणायचं होतं ते आणायला जातोय. जवळच जाऊ रिलायन्समध्ये, संध्याकाळच्या वेळी खूप जास्त गर्दी होईल म्हणून आत्ता जाऊन येतो आता, एक तासभरात होऊन जाईल. संध्याकाळी कुठे जाण्याचं प्लॅनिंग नाही आहे, पण तरी संध्याकाळचा वेळ असा मोकळा ठेवला की मग कुठेतरी जाण्यात येतं, नाहीतर मग तो सामानच आणावं लागेल. खूप असं सामान नाही आहे, कारण आमचं आणणं चालू असतं. प्रॉपर असा किराणा नाही आणायचा आहे, पण थोडं जे संपलं आहे तेच आणायचं आहे. आणि मग आल्यानंतर गरमागरम स्वयंपाक करून घेईल. त्यानंतर असं काही स्पेसिफिक आज काम मी काही काढणार नाही आहे. मस्त दोन तीन सिरीज आलेले आहेत, मूवीज आलेले आहेत, तर आज मस्त आरामात बघून ते बघायचं आहे. आणि संध्याकाळी झालंच तर मॉलमध्ये एखादा फेरफटका मारेल किंवा मग झुडिओमध्ये जाईल मी. मला थोडे ना टॉप घ्यायचे होते, स्वेटशर्ट घ्यायचे होते माझ्यासाठी, रियांश किंवा अश्विनसाठी नाही. अश्विनला मी म्हणते की स्वेटशर्ट घ्या, पण कुठे फिरण्याचा प्लॅन नाही आहे. किती दिवसापासून आम्ही ठरवतोय की एक दिवसाचं जायचं कुठेतरी, पण मागच्या वेळी जे जायचं होतं ते फक्त मॉलमध्ये जाणं झालं. आणि तसं आमचं असं होतंय की आमची थोडीशी डिपेंडन्सी आहे गाडी नसल्यामुळे, तर तो पण एक, त्यामुळे पण एक प्लॅन फसतो. तर आमचं असतं की त्यांच्यासोबत जायचं. आणि विहानची पण एक्झाम चालू होणार आहे आता, विहानची झाली की लगेचच रियांशची चालू होईल आणि तोपर्यंत डिसेंबर अर्धा तरी होऊन जाईल, अर्ध्यापेक्षा हां अर्ध्यावर येईल. आणि मग बघू काही प्लॅन झाला तर, पण जायचं तर आहेच. एक दिवसाचा असू देत, दोन दिवसाचा असू देत किंवा चार दिवसाचा असू देत, पण असं काहीतरी प्लॅनिंग आहे आमचं. आहे म्हणजे करूया, अजून आहे असं म्हणताच येणार नाही, कारण वेळेवर झालं तर ते वेळेवरही होऊ शकतं किंवा मग नाही पण होऊ शकत. पण असं वाटतं ना की थोडासा एक ब्रेक पाहिजे. मागच्या वेळी आम्ही कोकणात गेलो होतो, असं वाटतं की परत कोकणात जावं, मस्त होतं वातावरण गणपतीपुळेला. तर बघू, हे सारखं सारखं ते घरचं किचन, किराणा, भाजी हे ना खरंच आता थोडं कंटाळवाणं वाटतंय. थोडासा एक ब्रेक पाहिजे आहे. मग तो एका दिवसाचा असला तरी चालेल. आमचं किट्टीचं प्लॅनिंग होतं, फसतं. त्यानंतर सोसायटीच्या काही लेडी पण ठरवलंय की आता हुरडा पार्टी चालू आहे बऱ्याच ठिकाणी, तर तिकडे जायचं. पण ते काय होतं, सगळ्याजणी एकत्र येईपर्यंत एकतर कोणाच्या डेट्स मॅच होत नाही, कोणाचा काही वेगळाच प्रॉब्लेम असतो आणि असं करत करत मग ते प्लॅनिंग तिथेच फसतं. आणि याच्यावर कितीतरी रील बनलेले आहेत की फ्रेंड्स आपण प्लॅनिंग करतो पण ते काही वर्क होत नाही. आमचंच नाही, असं बऱ्याच जणांचं होतं. पण असं आता ज्या कामासाठी जायचं आहे ते काम करून येतो, म्हणजे घरात सामान भरलेलं असेल की एक एक सामान आणायची गरज पडणार नाही. चल, काल मी ड्रायफ्रूट्स लाडू बनवले तर त्यातले बरेचसे ड्रायफ्रूट्स संपले होते. सीड्स आहेत पण मला ड्रायफ्रूट्स आणून ठेवायचे होते, कारण रियांशला ना खूप सवय आहे ड्रायफ्रूट खाण्याची. आता पूर्वी आपल्या वेळी नाही मिळायचं, पण आत्ता असं वाटतं की ड्रायफ्रूट घरात नसेल ना तर खरंच काहीतरी मिसिंग आहे असं वाटतं, कारण आपल्याला पण ती खाण्याची इतकी सवय झाली आहे. शॉपिंग करता करता आम्हाला आठवतं की अरे आपण हे कार्डच आणलेलं नाही आहे. तर हे नोव्हेंबर महिन्याचं कार्ड आहे आणि काहीतरी हजार की दोन हजाराची शॉपिंग केल्यानंतर यावर शंभर रुपये ऑफ मिळतात. पण अश्विनचं असं आहे की एकदा का बाहेर गेले की ते मग हे असं सामान घ्यायसाठी तर अजिबातच घरी येणार नाही. पण मला हे शंभर रुपये वाचवायचे होते म्हणून मी परत घरी आली आणि गाडीनेच गेलो होतो, त्यामुळे एवढा काही उशीर लागत नाही जवळच असल्यामुळे. पण हे शंभर रुपये मला वाचवायचे आहे, तसं काही फ्री किंवा शंभर रुपये ऑफ तसं को-, कोणी आपल्याला करणार नाही. आणि आता नोव्हेंबर महिन्याचं कार्ड आहे, परत काही एवढं सामान आणावं लागणार नाही म्हणून मी स्पेशली त्याच्यासाठी आले होते घरी. तोपर्यंत अश्विन सामान घेत आहेत आणि थोडंसं सामान राहिलं होतं, पण ठीक आहे तरी. चला परत सामान घेते, थोडासा उशीर लागेल पण शंभर रुपये वाचले ते महत्त्वाचं आहे. सगळं सामान घेऊन झाल्यानंतर मी क्लोथिंग सेक्शनमध्ये आले, तेही फक्त पाच मिनिटासाठी. मला प्लेन टी शर्ट्स हव्या होत्या जिमसाठी स्पेशली, पण प्लेन टी शर्ट काही मला मिळालं नाही. आणि इकडे आल्यानंतर ना माझ्या सेक्शनपेक्षा मी या, अ, चाइल्ड म्हणजे रियांशसाठी काही T shirt, shirt, jeans, pant काहीतरी मिळेल का याच्या शोधात असते. आणि मला माहिती आहे की माझ्यापैकी बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी असतील ज्या स्वतःसाठी घ्यायला जातात, पण त्यांचं लक्ष आपोआप मुलांच्या सेक्शनकडे किंवा मुली असतील तर आणखीनच तिथून तर काही नजरच हटत नाही, घ्यायचं नसेल तरीही तर त्या सेक्शनमध्ये आपोआपच आपण जातो. तर तिथे रियांशसाठी मी यावेळी कंट्रोल केलं आणि घेतलं नाही. खरं तर मला ती टी शर्ट आवडली होती पण तोही सोबत आला नव्हता म्हणून नाही घेतली. आणि दुपारच्या वेळी गेलो ना, गर्दी जरा कमी असते, आपलं काम खूप लवकर होतं. पण आज जरा जास्तच वेळ लागला, मी घरी आले परत गेले, त्यामुळे दोन तास लागले, म्हणून स्वयंपाकाला खूप उशीर झाला होता. म्हणून घाईघाईत आता पटकन अंडाकरी बनवते. आणि अश्विन म्हणाले की सावजी अंडाकरी मला काही खायची नाही आहे, कारण त्यांनी त्यांच्या लहानपणापासून किंवा मी पण खूप अशी बनवत नाही, त्यामुळे त्यांना नाही आवडत. ते म्हणाले की तू साधी बनव, हवं तर लाल न बनवता थोडीशी वेगळी काहीतरी करी बनव. तर मी वेगळी करी बनवली आणि असा मसाला काढून ठेवल्यानंतर तो चपातीसोबत खायला ना अश्विनला खूप आवडते, म्हणून मी नेहमी त्यांच्यासाठी असा वेगळा मसाला काढून ठेवत असते. जर भाजी एखाद्या वेळी नसेल किंवा नाही खावीशी वाटली, मसाला पोळी खायला त्यांना खूप आवडतं. तर आता सावजी अंडा करी थोडीशी, अ, रेड असते, थोडीशी तरीवाली असते, पण तशी मी बनवली नाही, अगदी साधी अशी अंडा करी बनवली. चपाती, भात आणि कांदा असं आमचं आजचं जेवण. सुट्टीचा दिवस आहे तर टी व्ही चालू होता, मस्त सिरीज लावली होती आणि म्हटलं बसल्या बसल्या जी कामं आपल्याला करता येईल तेवढी कामं आपण करून घ्यावा. आता किराणा आणला होता तर मला तो सगळा आत्ताच्या आत्ताच काढून ठेवायचा होता. आणि, अ, तूप, ड्रायफ्रूट्स, एक मोठं शॅम्पू आणले आहेत, यातच खूप जास्त खर्च झाला. नाही म्हणता म्हणता ना खर्च हा होऊनच जातो. आणि यावेळी ना मी वेगळे मसाले आणले आहेत. तशी मी खूप मसाले भाज्यांमध्ये वापरतच नाही, कारण अश्विनचंही तसं असतं की खूप मसाल्यावाल्या भाज्या नको बनवू, आणि तरीची असू देत, चिकन असू देत किंवा कुठलीही मसालेवाली भाजी, असे वेगळे मसाले मी वापरत नाही, जे आपल्या नॉर्मल चार पाच मसाले आहेत तेच. पण यावेळी मी ते जावित्री, बडी इलायची काळी कलरची, त्यानंतर असे वेगवेगळे, म्हणजे त्याचे नाव पण मला माहीत नव्हते, तसे मसाले आणलेले आहेत. ते चक्री फूल आणि काय काय बरेच येतात ते, आणि मला वापरायचे होते. त्याची पण टेस्ट वेगळी येते, कधीतरी वापरले पाहिजे. आता माझ्याकडे या शेजवान चटणीच्या बरण्या असतात ना, त्या होत्या आणि त्यामध्ये मी ते सगळे मसाले आता काढून ठेवते. त्याचे लेबल मला काढायचे आहे, पण काय माहिती कधी दिवस निघतो. सुरुवातीला या बरण्या मी खूप फेकल्यात, पण आत्ता फेकायची इच्छा होत नाही. असं वाटतं काचेची बरणी जर आपल्याला मिळते तर ती स्वच्छ धुवून वापरावी. तर आता एक एक करून मी सगळं सामान भरून ठेवते. आणि ही मिरची दिसली मला, ही मिरची ना कडवाली मिरची आहे, खूप मस्त लागते. तुम्हालाही मिळाली ना तर एकदा तुम्ही नक्की वापरून बघा. नॉर्मल खडी मिरची आपण वापरतो, पण स्पेशली जेवताना अशी मिरची तळली ना तर ती कुरुम कुरुम लागते आणि जेवायला आणखी जास्त मजा येते. ते काम झाल्यानंतर माझ्याकडून काही राहवलं नाही, म्हटलं इकडची पण cleaning आपण करूनच घेऊया. आता माझं देवघर मला स्वतःला खूप आवडतं, पण कधी कधी ना तरी मनात येतं की एवढं मोठं देवघर बनवल्यापेक्षा ना आत्ता जो मी हाताने पोर्शन दाखवलं ना तेवढा पोर्शन जर मी स्टोरेज बनवला असता फक्त इथे देवांचं सामान ठेवण्यासाठी, तरीसुद्धा मला म्हणजे खूप जागा मिळाली असती एक्स्ट्रा स्टोरेजची. मंदिर तर मोठं आहेच, पण एका साईडला बघा हे क्रॉकरी युनिट आहे आणि ते जे दोन ड्रॉवर आहेत ना त्यात खूप असं सामान येत नाही, असं मोठं मोठं, जसं की या समया, हा चौरंग, तर कुठेतरी एक असं वाटतं की एका साईडला आपण स्टोरेज बनवायला पाहिजे होतं. पण तसं मोठं मंदिर मलाच हवं होतं सुरुवातीला आणि चांगलंही दिसतं, बऱ्याच जणांना ते आवडतंही, माझ्या घराचं ते अट्रॅक्शन आहे एक. पण स्टोरेज कमी पडलं की कुठेतरी एक मनात असा विचार येतो. आता या ज्या समया, चौरंग ह्या ज्या आहेत ना वॉर्ड्रोबमध्ये एक सेक्शन खाली आहे, तिथे मी सगळं असं देवांचं सामान ठेवते आणि त्याचा कप्पा जरा वेगळाच केला आहे. पण तरी असं वाटतं ना की देवांचं सामान एका साईडला असलं पाहिजे, पण आता काही ऑप्शन नाही आहे आणि खूप वरही असं ठेवू शकत नाही की जिथे माझा हातच पोहोचणार नाही, प्रत्येक वेळी अश्विनची गरज पडेल. म्हणून म्हटलं की जाऊ दे. एक कोपरा मी शोधलाय वॉर्ड्रोबमध्ये, एक कप्पा आहे ॲक्च्युली सगळ्यात खालचा ड्रॉवर, तिथे मी सगळं आता देवांचं सामान ठेवलं आहे आणि ते पण मला क्लीन करायचं होतं, पण वेळेवर रियांशला अभ्यास करायचं काय माहिती काय हे झालं, त्याला ॲक्च्युली खेळायला जायचं होतं सहा नंतर आणि आमचंही असं होतं की आम्हालाही जायचं आहे सहा नंतर बाहेर. तर मी त्याचा अभ्यास घेतला जवळपास एक तास आणि आता मोस्टली व्हिडिओमध्ये तुम्हाला ना हे अभ्यासाचं दिसेल, कारण एक्झाम आहे तर मोस्टली हे पण माझ्या रुटीनमध्ये इन्क्लूड होतं, तर ते पण मी शेअर करतेच. तो गेला, त्यानंतर मी हे सगळं क्लीन करायला घेतलं. आता हा प्लॅटफॉर्म मोकळा कधीच दिसत नाही. आपली सवय असते की आपल्याला अशी मोकळी जागा दिसली, डायनिंग असू देत, centre table, T V table किंवा कुठलाही साईड टेबल, तो मोकळा असला की आपल्याला सवय असते तिथे काही ना काही ठेवायची आणि कितीतरी दिवस ते तसंच राहून जातं. आता त्या समया पण दिवाळीपासून तिथेच होत्या, काल मी वॉश केल्या आणि बघा वॉश केल्यानंतर ते सगळं क्लीन केल्यानंतर किती मस्त दिसतोय तो प्लॅटफॉर्म. थोडा क्लीन वाटतो आणि चांगलाही वाटतो, पण मीच सांगू शकत नाही की तो किती दिवस तसा राहणार आहे.
रियांश खेळायला गेला आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर आत्ता माझी कॉफी पिण्याची इच्छा झाली होती, तर मस्त परत आम्ही दोघांनी कॉफी एन्जॉय केली आणि सहज वॉक करण्यासाठी बाहेर पडलो. आता मजा येते खरंच असं निवांत वॉक करायला. एखादं काही दिसलं रस्त्यावर, काही खायची इच्छा झाली तर ते खायला. खूप दिवसानंतर हा आलू पफ मी खाल्ला आणि अश्विनचा ॲज युजल फेवरेट समोसा त्यांनी एन्जॉय केला. त्यानंतर समोर ना आम्हाला एक हे असं आर्ट अँड क्राफ्ट नाही, पण असं एक काय म्हणतात एक्झिबिशन टाईप लागलं होतं. पण खरं सांगू काही त्यात एवढं कामाचं नव्हतं. जस्ट आम्ही एक राऊंड फिरून आलो आणि काहीच घेण्यासारखं नव्हतं. मोस्टली ज्या खाण्याचं आहे ते खाण्यासारखं होतं, पण रियांश आमच्यासोबत नव्हता म्हणून आम्ही ते पण काही खाल्लं नाही. आम्ही जे खाल्लं, समोसा त्यालाही आवडतो, त्याच्यासाठी पार्सल घेऊन आले आणि आल्यानंतर परत मी स्वयंपाकाला लागले. म्हणजे आजचा दिवस मला वाटतं की सुट्टीचा नसून खरं तर कामांचाच होता. कधी कधी असं होतं की सुट्टीचा दिवस हा सगळा कामांमध्येच जातो आणि तसंच माझं आज झालं. रियांशनी थोडीशी माझी हेल्प केली, कारण त्याला आत्ता मेथीचे पराठे आणि लोणचं खायचं होतं, कारण सकाळी मी लोणचं पण घेऊन आली होती त्याच्या आवडीचं, म्हणून सगळ्यांनी आता मेथी पराठे आणि लोणचासोबत ते मस्त एन्जॉय केले. आणि असा गेला आजचा माझा बिझी दिवस. सुट्टीचा दिवस हा सगळा कामांमध्येच गेला असं म्हणायलाही हरकत नाही. कधी कधी जातोय असा दिवस, पण खरं सांगू आज मी एन्जॉय केला हा दिवस, कारण कालचा दिवस माझा खूप कसा तरी गेला किंवा खूप मूड माझा खराब होता, त्यामुळे आज काम असूनही मी तो एन्जॉय केला. तर कसा वाटला आजचा माझा हा साधा सोपा व्लॉग रुटीन माझं, नक्की मला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आवडेल, कारण आपल्या गृहिणींचं, स्त्रियांचं कधी कधी हे असंच रुटीन असतं. चला आता मस्त गरमागरम पराठे बनवते आणि जेवायचं पण आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.